The Daily Update News.
मुस्लिम समाजाची आग्रही मागणी, काँग्रेस नेते जाफर खान यांना कॉकसनमध्ये संधी द्यावी. काँग्रेस पक्षाचे निष्ठावान आणि कष्टाळू नेते जाफर खान यांनी मुस्लिम बहुल भागात केलेल्या अभूतपूर्व कार्याची दखल घेऊन त्यांना कॉकसनमध्ये स्थान देण्यात यावे, अशी आग्रही मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. जाफर खान यांनी गेल्या अनेक वर्षांपासून मुस्लिम प्रभागांमध्ये जनसंपर्काचा मोठा पाया रचलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली आणि नियोजनामुळेच चार नगरसेवक कॅन्डिडेट निवडून आणण्यात त्यांना मोठे यश मिळाले आहे. पक्षाची ध्येय धोरणे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यात आणि मुस्लिम समाजाचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे. मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी व्यक्त केलेल्या भावना, जाफर खान हे केवळ नेते नसून समाजाचे आधारस्तंभ आहेत. त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रसंगात कठीण प्रसंगात जाऊन धावून जात प्रसंगातील विभागातील प्रभागातील विकास कामांना गती दिली आहे. त्यामुळेच काँग्रेसला या भागात मोठे बळ मिळाले आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून आणि आगामी काळात पक्षाची पकड अधिक घट्ट करण्यासाठी त्यांना कॉकसनमध्ये सामावून घेणे अत्यंत आवश्यक आहे. जाफर खान यांच्या निवडीमुळे मुस्लिम समाजात सकारात्मक संदेश जाईल आणि पक्ष संघटना अधिक मजबूत होईल, असा विश्वासही यावेळी समाजातील मान्यवरांनी व्यक्त केलाय. प्रभावी नेतृत्व, मुस्लिम प्रभागांमध्ये काँग्रेसची पाळेमुळे घट्ट केली आहे. निवडणूक यश, चार नगरसेवक निवडून आणण्यात मुख्य भूमिका, तर समाजाचाही पाठिंबा. स्थानिक स्तरावर जाफर खान यांच्या नावाला मोठी पसंती. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.